नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. वियद्व्यापी तारा गणगुणितफेनोद्गमरुचिः प्रवाहो वाराय्यः पृषतलघुदृष्टः शिरसि ते जगद्वीपाकारं जलधिवलयन्तेन कृतमि त्यनेन्नैवोन्नेयं धृतमहिमदिव्यं तव वपुः. वियद, वियत म्हणजे आकाश, अंतरिक्ष, व्यापी म्हणजे आकाशव्यापी, तारागण म्हणजे आकाशात व्यापलेल्या तारांमुळे, फेन उद्गम रुची, फेन म्हणजे फेस, उद्गम म्हणजे संपन्न, रुची म्हणजे शोभा. आकाशात पसरलेल्या आणि ताऱ्यांमुळे, प्रचंड अशा ताऱ्यांमुळे ज्याच्या फेसाची शोभा अधिक वाढलेली आहे असा प्रवाह. वाराम, वाराम म्हणजे जलाचा प्रवाह, पृषत म्हणजे जलबिंदूप्रमाणे, लघु दृष्टः शिरसी ते, गंगेचा प्रवाह तुझ्या मस्तकावर, ते शिरसी म्हणजे तुझ्या मस्तकावर एखाद्या जलबिंदूसारखा लहान दिसतो. पृषत लघुदृष्टः, जलबिंदूप्रमाणे अतिशय लहान दिसतो गंगेचा प्रवाह तुझ्या या जटेमध्ये. आणि तो प्रवाह कसा आहे? त्याला फेस आहे. तो फेस कसा आहे? समस्त आकाशात पसरलेल्या ताऱ्यांप्रमाणे शुभ्र आहे. त्याच प्रवाहाने हे जगत समुद्रवलयांकित आणि द्वीपाकार बनवलेले आहे. जगद्वीपाकारम जलधिवलयम तेन कृतमी. यावरून तुझ्या दिव्य शरीराची व्यापकता किती मोठी आहे ह्याचे अनुमान करावे. धृतमहिम दिव्यं तव वपुः, वपु म्हणजे शरीर. ते शरीर किती मोठं आहे तुझं, म्हणजे तू जणू काही विश्वरूप धारण करून हे संपूर्ण विश्व तुझ्यामध्येच सामावलेलं आहे. अशा ह्या गंगाधरा तुला माझा नमस्कार, मी तुझी प्रार्थना करतो. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.